इथं हे घर विकायचे आहे. मंडळी, संपूर्ण माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ बघा संपूर्ण, कारण की आज आपल्या चॅनलवरती हे घर विकण्यासाठी आलेलं आहे. तुम्ही हे जे समोर बघतात ना, अहो हेच, हे बघा माझं बोर्ड दिसतो तुम्हाला, हेच घर विकायला आपल्याकडं आलेलं आहे. आज या घराबद्दल आपण इथं संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल तुम्हाला देणार आहे. मंडळी, व्हिडिओ सोडायचा ना, व्हिडिओ संपूर्ण बघायचं. नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं, कारण की आज आपल्यासाठी इथं आम्ही हे घर आणि खाली जे दुकान असणार आहे ते पण असणार आहे आणि ह्यांचा केटरिंगचा बिझनेस आहे ॲक्च्युली मध्ये इथं. आणि हे घर अर्जंटमध्ये विकायला इथं आलेलं आहे. आणि हे पुण्यामध्ये कुठं असणार आहे, काय असणार आहे ह्याची माहिती बघा, वरती एक बांधकाम दिसतो, खाली एक दिसतो. तर सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर थांबा, जाऊ नका कुठं, व्हिडिओला संपूर्ण बघा, माहिती घ्या. आणि इथं नवीन आल्या असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करा. हे पाठीमागची पण साईड बघू शकतात आणि हा जो एम्प्टी जो प्लॉट आहे हे पण विकायला आलेले आहे. ओके, सगळी काही माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कारण की व्हिडिओ पण बघणं गरजेचं आहे. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, जे बघतात तेच Pune Property Views आणि मी कासिम शेख तुमचे स्वागत करतो आजच्या या प्रॉपर्टीच्या इथं. आज आपल्यासाठी आपण हे तुम्ही बघू शकतात, हे जवळ येऊन दाखवा थोडं बघा, हे वरती बांधकाम आहे, थोडंसं अर्धवट बांधकाम आहे, पण आतमधलं सगळं झालेलं आहे, आरसी वगैरे सगळं झालेलं आहे. आज आपण या घराची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मंडळी, तुम्ही बघू शकता हे किचन आहे ह्यांचे जे आहे, तर एक किचन केलेलं आहे ह्यांनी आणि हे खानवळ आहे ह्यांची. आणि या साईडून येऊन तुम्ही बघितलं असाल स्टार्टिंगला, तर ह्या साईडला पण आहे बघा, हे संपूर्ण हे घर आहे. ओके, म्हणजे इथं बघितलं आपण किचन आणि त्यानंतर आपण इथं येऊ, इथं येऊन आपण तुम्हाला पाठीमागचं पण दार दाखवतो मी, तुम्ही तो दार पण बघू शकतात, कारण की त्यांनी जे केलं होतं किचनसाठी त्यांनी बनवलं होतं. आणि तुम्ही ह्या साईडला बघू शकता त्यांचा हा पाठीमागचा पण एरिया आहे. ओके, चला आपण एक काम करू, थोडंसं किचनचं व्ह्यूज घेऊ आपण, किचनमध्ये जाऊन थोडंसं बघू आपण. तुम्ही ही बिल्डिंग बघू शकता, ही संपूर्ण आपल्याकडे विकायला आली. मी तुम्हाला संपूर्ण लोकेशन वगैरे सगळं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन पण करणार आहे, सगळी डिटेल पण देणार आहे. तुम्ही किचन बघू शकता, एकदम परफेक्टली किचन आहे. ओके, त्यानंतर इथं ह्यांनी एक चिकनची दुकान उघडलेली आहे.
एक चिकनची दुकान सुद्धा त्यांनी उघडलेली आहे. त्यानंतर त्यांनी वरती जायला हे बनवलेलं आहे. ओके, त्यांनी वरती जायला हे बनवलेलं आहे. म्हणजे खूप सुंदर रीतीने त्यांनी हे बांधकाम सगळं केलेलं आहे. म्हणजे हे स्टेरेज दिलेलं आहे त्यांनी वरती जायला. थोडंसं पलस्तर बाकी आहे, बाकी काय नाही, सगळं त्यांनी केलेलं आहे. टाईल्स वरचे बाकी आहे, ते वरचं दाखवू आपण. तुम्ही एक काम करू आपण, हे किचन थोडंसं जे आहे खाली एक म्हणू शकता की एक ॲटलिस्ट 1 BHK बोलू शकतात खाली त्यांनी. हे दुकान पण आहे त्यांचं आणि इथं 1 BHK म्हणजे तुम्ही बघू शकतात. हे त्यांनी एक किचन बनवलेलं आहे, त्यांचं खानवळचा बिझनेस आहे. डायरेक्टली आपण या साईडला त्यांचं जे रूम आहे तिथं जाऊ बघू शकता. पण टॉयलेट बघा तुम्ही, इकडं त्यांनी किचन मध्येच एक टॉयलेट बनवलेलं खानवळच्या ह्याच्यामध्ये. ओके, टॉयलेट सुद्धा वेस्टर्न आहे, थोडं उघडून दाखवू शकतात, उघडून बघून घ्या एकदा. इथं टॉयलेट आहे, टॉयलेट बाथरूम विथ अटॅच, पाण्याचा काही प्रॉब्लेम नाही, सगळं काय तुम्हाला डिटेल देतो मी. तुम्ही आतमध्ये हे बघू शकतात, तुम्ही हॉल अँड किचन असं बोलू शकतात. आणि ह्याला सुद्धा बाथरूम आहे, तर बाथरूम पण तुम्ही बघून घ्या. मंडळी, हे हॉल अँड किचन तुम्ही बघू शकतात. खाली 1 RK बनवलेले, खाली 1 RK आहे. आणि त्यानंतर बाथरूम पण आतमधलं तुम्ही बघा, समोरच तुमच्या समोर बाथरूम पण दिसणार आहे, किचन पण दिसणार आहे त्यांनी. आणि एक जबरदस्त म्हणजे चांगलं बांधकाम वगैरे त्यांनी केलेलं आहे. एक विशेष तुम्ही बघू शकता, ज्यांना बिझनेसची आवड आहे तर तो माणूस इकडे आरामशीर ही प्रॉपर्टी खरेदी करू शकतो. मंडळी बघायला गेलं तर आज हे बघा दुकान पण त्यांनी काढलेलं आहे इथं. तर मंडळी आपण बघितलं हे रूम. ओके, आता आपण वरती जाऊ. आता आहे ना वरचा मधला बघू आपण, कारण की बघा फॅमिली आहे, त्यांचं किचन आहे आणि संध्याकाळचं त्यांचं काम चालू आहे, ऑर्डर्स वगैरे, तर आपण जास्त त्यांना त्रास देऊ शकत नाही. आणि वरचं मी तुम्हाला बांधकाम दाखवतो, तुम्ही वरचं पण जाऊन बांधकाम बघू शकतात. आणि बघायला गेलं तर मी तुम्हाला वरचं बांधकाम दाखवतो, पण त्याच्या अगोदर तुम्ही माहिती घ्या. हे डायरेक्टली जो असणार आहे, डायरेक्टली व्हिडिओ असणार आहे त्याचा बांधकामाचा, तो तुम्ही आतमधलं पण डायरेक्टली बघू शकतात. पण 2 मिनिटं मी तुम्हाला माहिती देतो इथली. हे जो लोकेशन आहे, ह्याचा जो ॲड्रेस आहे, हे दुबेनगर आहे. आणि ह्याची जी प्राइस ठेवलेली आहे ही 70 लाख रुपयाची प्राइस ठेवलेली आहे. नंतर तुम्ही बोलणार कमेंटमध्ये की रेट काय प्राइस वगैरे काय बोलले नाही तुम्ही साहेब, तर मंडळी असं नको व्हायला. इकडे 70 लाख रुपीज ठेवलेले आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल की बँकेचं लोन, तर ते तुमच्या हिशोबामध्ये तुम्ही पर्सनल बँकेचं तुम्ही लोन करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. आणि डायरेक्टली तुम्हाला यायचं असलं तर खाली नंबर दिलेले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डायरेक्टली मालकाचा नंबर आहे, डायरेक्टली ओनरची प्रॉपर्टी आहे, डायरेक्टली ओनरला तुम्ही संपर्क करू शकता. आता मी माझ्या कॅमेरामॅनला डायरेक्टली तुम्हाला दाखवतो वरचं सगळं काही, तुम्ही जाऊन बघू शकतात, वरती जाऊन बघू शकतात तुम्ही. हळूहळू दाखवा.